नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कोणत्या मार्केटमध्ये कांद्याला भाव चांगला मिळाला आहे ते पाहूया. सांगली पाचशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपये. पुणे एक हजार चारशे ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार शंभर रुपये. वडगाव पेठ दोन हजार ते चार हजार, सरासरी दोन हजार आठशे रुपये. उमराणे सातशे ते दोन हजार चारशे एकावन्न, सरासरी एक हजार नऊशे रुपये. पिंपळगाव बसवंत सातशे ते दोन हजार सातशे पंच्याऐंशी, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. कोल्हापूर आठशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार रुपये. मुंबई एक हजार ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार पन्नास रुपये. सोलापूर दोनशे ते तीन हजार एकशे एकावन्न, सरासरी एक हजार सहाशे रुपये. लासलगाव नऊशे ते दोन हजार सातशे ऐंशी, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. नागपूर एक हजार सहाशे ते दोन हजार सहाशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये. चांदवड आठशे ते दोन हजार सातशे एकावन्न, सरासरी एक हजार नऊशे ऐंशी रुपये. सटाणा तीनशे पन्नास ते दोन हजार पाचशे पंचवीस, सरासरी दोन हजार शंभर रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.